अनेक दिवसांपासून बंद असलेली सोलापूरची विमानसेवा सुरू होण्यासाठी सोलापूर विमानतळाच्या गेटवर प्रतिकात्मक प्लास्टिकचे विमान उडवून संभाजी ब्रिगेडच्या वतीने शासनाचे लक्ष वेधण्यासाठी अनोखे आंदोलन करण्यात आले. संभाजी ब्रिगेडच्या वतीने सायंकाळी होटगी रोडवरील सोलापूर विमानतळाच्या गेटवर संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते एकत्रित जमून प्लास्टिकची विमाने उडवून सरकारची आणि लोकप्रतिनिधींची खिल्ली उडवून निषेध व्यक्त केला. सोलापूर विमानतळ होण्यासाठी संभाजी ब्रिगेडच्या वतीने वेगळी आंदोलने करण्यात आली होती, तरी देखील सोलापूरची विमानसेवा सुरू झाली नाही. गेल्या सहा महिन्यांपूर्वी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते घाईघाईत विमानसेवेचा उद्घाटन सोहळा करण्यात आला. निवडणुकीच्या तोंडावर अनेक राजकारणी लोकांनी आश्वासन देऊन सुद्धा विमानसेवा सुरू झाली नाही. विमानसेवा सोलापूरकरांच्या दृष्टीने चेष्टेचा विषय बनत चाललेली आहे. सोलापूरची विमानसेवा सुरू झाल्यास व्यापार, उद्योग आणि पर्यटन क्षेत्राला चालना मिळेल. त्यामुळे सोलापूरवासीय विमानसेवा सुरू कधी होईल याकडे आशा ठेवून आहेत. त्यामुळे संभाजी ब्रिगेडच्या वतीने हे आंदोलन करण्यात आले. यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, जिल्हाध्यक्ष संभाजीराजे भोसले, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष मीनल दास, शहराध्यक्ष शिरीष जगदाळे, संपर्क प्रमुख छत्रगुड माने, महिला कार्याध्यक्ष जयश्री जाधव, उपाध्यक्ष सतीश वावरे, शहर संघटक सिद्धाराम सोबळे, शहर संघटक शेखर कंटेकर, दिलीप निंबाळकर, विरेश कंटीकर, शहर कार्याध्यक्ष प्रशांत देशमुख, शहर सचिव रमेश भंडारे, विशाल सोलापुरे आदी उपस्थित होते.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज सोलापूर या ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या वतीने विमानतळाच्या समोर आज आम्ही ह्या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी, निषेध व्यक्त करण्यासाठी आलेलो आहोत. त्याचं कारण असं की मागच्या काळामध्ये ज्या निवडणुका झालेल्या आहेत, विधानसभेची असू द्या, लोकसभेची असू द्या, तर या प्रत्येक निवडणुकीच्या वेळेस ह्या ठिकाणी निवडून आलेल्या उमेदवारांनी आम्हाला सोलापूरची विमान सेवा सुरू होईल असे आश्वासनं दिलेली आहेत, खोल अशी आश्वासनं दिलेली आहेत, फक्त गाजरं दाखवलेली आहेत. आणि मोठ्या मोठ्या गोष्टी करणारे आमचे भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब ह्यांनी इतकं गडबड करून ह्या विमानतळाचं उद्घाटन केलेलं आहे, परंतु अजून सुद्धा ह्या ठिकाणी विमानसेवा सुरू झालेली नाहीये. हा एक प्रकारे आमच्या सोलापूर शहराचा अपमान आहे. याचं कारण असे की स्मार्ट सिटी म्हणतोय आपण या सोलापूर शहराला. या सोलापूर शहराच्या अवतीभोवती अनेक असे तीर्थक्षेत्र आहेत. अक्कलकोट, तुळजापूर, पंढरपूर, नळदुर्ग, संपूर्ण महाराष्ट्रामधनं विविध ठिकाणावरनं लांब लांबून भक्त निवास भक्त लोक ह्या ठिकाणी येत असतात, परंतु त्यांना विमान सेवा नसल्यामुळे अडीअडचणी येत आहेत. त्यानंतर वेगवेगळे उद्योगधंदे या ठिकाणी येत नाहीत. त्याचं कारण असं की लवकर लवकरात लवकर वाहतुकीची सोय जी असते विमान विमान.
सोलापूर संभाजी ब्रिगेडतर्फे प्रथमतः महाराष्ट्र शासन आणि भारत सरकार यांचा तीव्र निषेध आम्ही करतोय, कारण की निवडणुकीच्या टायमाला माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या हस्ते उद्घाटन करून सोलापूरकरांना जे लाल गाजर दाखवलं होतं, विमानसेवा चालू होईल, ते या विमानाप्रमाणे अशी हवा निघून गेलेली आहे. एक उद्योगपती इथं म्हणून गेला की तो स्वतः I T पार्कला इथं माणसं तयार होते बाहेरचे इन्व्हेस्टमेंट करायला, पण त्यांनी का कॅन्सल केलं तर सोलापूरला विमान नस विमानसेवा नसल्यामुळं. वाहतूक सर्वात महत्वाची वाहतूक व्यवस्था जर जोडत असेल ती हवाई वाहतूक आहे आणि तीच आपल्या या महानगर सोलापूरला महानगर म्हणण्यात पण आता आम्हाला शरम वाटायला लागली आहे, कारण की एक विमानसेवा आज आपण चालू करू शकत नाही शासन, त्याचा तीव्र निषेध आज संभाजी ब्रिगेड तर्फे आम्ही करत आहे आणि शासनाने लवकरात लवकर यावर विचार करावा, नाहीतर यापेक्षाही सोलापूरकर मोठं आंदोलन उभा करतील.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.